तर जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट अशी आली आहे की खूप महत्त्वाची व आनंदाची बातमी. लोहमार्ग पोलीस भरती, मी सांगितलं होतं की मी लोहमार्गविषयी नवीन अपडेट आली की सांगणार. लोहमार्गविषयी ग्राउंडची नवीन अपडेट आली आहे की 20 तारखेपासून ग्राउंड सुरू होणार होतं, पण प्रत्येक जिल्ह्याचं सुरू होणार नाही, पण लोहमार्गाचं, मुंबई लोहमार्गाचं 100% 20 तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे. तर तयारीला लागा, खूप कमी दिवस राहिलेले आहेत. 20 तारखेपासून प्रत्येक जिल्ह्यात सुरू होईल असं नाही, पण लोहमार्गाचं का सुरू होणार आहे, तर लोहमार्गाचा आणि इलेक्शनचा काहीही संबंध नसतो. त्यामुळं लोहमार्गाचं 100% 20 तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे. तर 20 तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे, त्यामुळे लोहमार्गवाल्यांसाठी आनंदाची बातमी की तुम्ही तयारीला लागा. लोहमार्गाचे कमिशनर आहेत, पोलीस कमिशनर, त्यांनी बैठक बोलवलेली आहे 26 तारखेला. 26 तारखेला बैठक होणार आहे, तर सगळे अधिकारी त्यावेळेस प्रेझेंट असणार आहेत. लोहमार्गाला ग्राउंड खूप चांगला असल्यामुळे ग्राउंडची तयारी करायला वेळ लागणार नाही. चिपची टेस्टिंग वगैरे तिथं झालेली आहे, त्यामुळं लोहमार्गाचं ग्राउंड लवकरात लवकर सुरू होणार आहे. तुम्ही तयार राहा. नवीन अपडेट आली आहे, लोहमार्गाचं ग्राउंड लवकरात लवकर सुरू होणार आहे. 20 तारखे आज आदेश निघलेला आहे की 26 तारखेपासून मीटिंग बोलवली आहे. सो 26 तारखेपासून, 26 डिसेंबर 2025पासून लोहमार्गाच्या ग्राउंडची तयारी सुरू करणार आहेत आणि 20 तारखेपासून लोहमार्गाचं ग्राउंड सुरू करणार आहेत. कारण का लोहमार्ग पोलिसांना इलेक्शन बंदोबस्त नसतो. लोहमार्ग जे जे लोहमार्गाच्या अंडर जे जे पोलीस स्टेशन येतात त्यांचं असतं. इलेक्शनशी लोहमार्गाचा काहीही संबंध नसल्यामुळे लोहमार्गाची पोलीस भरतीची तारीख 20 तारखेपासून लोहमार्गाचं ग्राउंड सुरू होणार आहे. बाकीच्या जिल्ह्याचे ग्राउंड 20 तारखेपासून सुरू होऊ शकत नाही, कारण का त्यांना इलेक्शन बंदोबस्त आल्यामुळं 20 तारखेपासून त्या त्या जिल्ह्यांचे ग्राउंड सुरू होऊ शकत नाही. पण लोहमार्गाला इलेक्शन बंदोबस्त नसतो, इलेक्शनचा त्यांचा काहीही संबंध नसतो. आणि लोहमार्ग, मुंबई लोहमार्ग 743+ जागा आहेत, त्यामुळे मुंबई लोहमार्ग ग्राउंड खूप चांगला आहे, सिंथेटिक ट्रॅक आहे. त्याविषयी मी व्हिडिओ बनवलेला आहे मुंबई लोहमार्गविषयी, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तुम्ही जाऊन बघू शकता. मुंबई लोहमार्गाची नवीन अपडेट आली आहे. मुंबई लोहमार्गचं ग्राउंड 20 तारखेपासून सुरू होणार आहे, 20/1/2026पासून. तयारीला लागा मित्रांनो, खूप कमी वेळ राहिलेला आहे. असा आदेश काढलेला आहे कमिशनर ऑफ लोहमार्ग यांनी, असा आदेश काढलेला आहे की लोहमार्गाचं ग्राउंड 20 तारखेपासूनच सुरू करायचं आहे, नो एकही दिवस डिले करायचा नाही. आणि 26/12/2025ला बैठक बोलवलेली आहे, तिथून ग्राउंडची तयारी सुरू करणार आहेत आणि 20 तारखेपासून ग्राउंड चालू. हे परिपत्रक मी तुम्हाला दाखवते बघा, परिपत्रक बघू शकता तुम्ही. परिपत्रक काल आजच निघलेलं आहे, परिपत्रक निघालेलं आहे. मुंबई लोहमार्गाचं परिपत्रक निघालेलं आहे. 26 तारखेला मीटिंग होणार आहे आणि 26 तारखेपासून ग्राउंडची तयारी सुरू होणार आहे आणि 20 तारखेला ॲक्युरेट ग्राउंड सुरू होणार आहे. कोणत्याही जिल्ह्याचं सुरू नाही होणार, पण मुंबई लोहमार्गाचं का सुरू होणार आहे, तर त्यांचा आणि इलेक्शनचा काहीही संबंध नसल्यामुळे. नवीन अपडेट आलेले आहे मित्रांनो. अशाच नवीन अपडेट जर हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद.